रामराम मंडळी, नमस्कार. आत्ताच टी व्ही नाईन मराठीवरचा उद्धव ठाकरेंचा उद्दामपणा मुलाखतीच्या स्वरूपात ऐकला. भगव्या ध्वजाबद्दलची त्यांची जी मतं आहेत ती कदाचित त्यांची आजची राजकीय अपरिहार्यता असेल, पण त्यापोटी स्वतःच्या राजकीय अपरिहार्यतेपोटी त्यांनी भगवा ध्वजाचा अपमान करावा असे वाईट दिवस महाराष्ट्राला तरी आलेले नाहीत. अनादी काळापासून चालत आलेला आमचा भगवा रंग हा त्यागाचा, तेजाचा जसा आहे तसा पराक्रमाचाही आहे. प्रभू श्रीरामचंद्रापासून ते अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत प्रत्येकाने या ध्वजाचा मान राखला आहे आणि त्याला एका उ- वेगळ्या उंचीवर पोचवलं आहे. आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षा सजग ठेवण्यासाठी, जाग्या ठेवण्यासाठी किंवा त्याच्यात स्वतःचा फायदा करण्यासाठी कोणतंही लांगुल चालन करत असताना उद्धवरावांनी भगवा ध्वजमध्ये ओढायची काहीही आवश्यकता नव्हती. आज त्यांनी भगव्या ध्वजाबद्दल जी मुक्ताफळं उधळली आहेत ती नक्कीच निषेधार्ह आहेत आणि त्याचा कुठल्याही प्रकारे समर्थन केलं जाऊ शकत नाही. किंबहुना हिंदू म्हणवणाऱ्यांनी ह्या देशाबद्दल, या मातीबद्दल, या समाजाबद्दल, या राष्ट्राबद्दल सजग असणाऱ्या प्रत्येकाने त्या हिंदू धर्माचा, इथल्या संस्कृतीचा, इथल्या विचारांचा मान ठेवायचा असेल तर ह्या असल्या विखारी विचारांचा पूर्णतः निषेध करायला हवा. भगव्या ध्वजाचा अपमान करणाऱ्या प्रत्येक विचाराचा मी निषेध करतो आणि मी धिक्कार करतो.